आयुष्मान भारत योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, डॉक्टर ओमप्रकाश शेटे. प्रत्येक गरजू व गरीब रुग्णाला उपचार मिळाले पाहिजेत. आर्थिक कुवत नसल्यामुळे कुणीही उपचाराविना राहता कामा नये. अशा नागरिकांसाठी आयुष्मान भारत योजना ही संजीवनी ठरली आहे. लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी समन्वय साधून ही योजना तळागाळापर्यंत पोहोचवावी, असे आवाहन आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केले. जिल्हा नियोजन समिती सभागृहात झालेल्या आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या आढावा बैठकीत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. बैठकीस आमदार सुधीर गाडगीळ, गोपीचंद पडळकर, सुहास बाबर, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणच्या विविध अडचणी हे करून आज प्रत्येकाचं समाधान करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो आहोत. येणाऱ्या काळामध्ये या आयुष्मानच्या योजनेचं नवीन स्वरूप आपल्याला बघायला मिळेल. ॲपच्या मार्फत आम्ही प्रत्येकाला त्याचा खुला ॲक्सेस देणार आहेत सगळ्या जनतेला. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक लोकाला घटनात्मक जो अधिकार आहे आरोग्याच्याबद्दल तो उपलब्ध करून देण्यासाठी माननीय प्रधानमंत्री व माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनाचं आम्ही पालन करतो आहोत.